हो ले एका भारी हा, भारी ॲक्टिव्हिटीज आहे. हो, इथे एक भलं मोठं चेस ठेवलेलं आहे. चला आता बघूया. इथे जपानीज गार्डन आतमध्ये आहे ना, जपानच्या कल्चरसारखं इथे सगळं उभं केलेलं आहे. हे बघा, टॉपवरून बघा, खतरनाक आहे सीन.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल मी कुठे आलेलो आहे. तर हा मित्रांनो, मी आलो आहे Namo Grand Central Park explore करण्यासाठी. तर इथे येण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम ठाणे रेल्वे स्टेशनला यायचं आहे. रेल्वे स्टेशनला आल्यानंतर तुम्हाला वेस्ट साईडला बाहेर यायचं आहे आणि इथे तुम्हाला जे समोर दिसतंय बस स्टॉप, टी एम टीचं बस स्टॉप आहे, तिथे यायचं आहे. तिथे चौऱ्याण्णव, पंच्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव या बस बस पकडून तुम्ही इथे येऊ शकता. शिवाय तुम्ही ऑटोने सुद्धा येऊ शकता आणि बसचं तिकीट आहे पंधरा रुपये आणि ऑटोने तुम्ही इथे साध-, साधारणपणे दीडशे रुपयात पोहोचू शकता. तर चला आता Namo Grand Central Park explore करूया.
इथे पाहू शकता कल्पतरू पार्क सिटी दुसऱ्या नावाने ओळखलं जातंय आणि हा त्याचा मुख्य प्रवेशद्वार आहे. आणि इथे आहे ना श शनिवार रविवारच्या दिवशी खूप गर्दी असते. तुम्ही वीकडेजला वीकडेजला आलात ना तुम्हाला गर्दी थोडी कमी मिळेल. आणि सोमवारी येऊ नका, सोमवारी मेंटेनन्सच्या कारणामुळे आहे ना, मेंटेनन्सचं काम असतं, त्यामुळे तो गार्डन बंद असतं. तर अजून इथून थोडंसं आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा बघा, आतमध्ये जाण्यासाठी हा रोड आहे.
गेट नंबर वनचा तिकीट काउंटर आपण पाहू शकता आणि इथे लोकांची गर्दीसुद्धा खूप आहे रविवार असल्या कारणाने.
तर मित्रांनो, आपण आतमध्ये एंट्री घेतलेली आहे आणि आपण पाहू शकता एंट्री तिकीट आहे तीस रुपये. आतमध्ये येण्यासाठी आहे ना वीक डेजला वीस रुपये आहे आणि वीकेंडला तीस रुपये आहे. आणि पंधरा वर्षे पंधरा वर्षाखालील मुलांना आहे ना फ्रीमध्ये एंट्री आहे. आणि इथे मा मासिक पास सुद्धा सुद्धा आहे. तर अडीचशे रुपये मॉर्निंगसाठी आणि मॉर्निंग आणि इव्हिनिंगसाठी पाचशे रुपये असं मासिक पाससुद्धा आहे. तर चला आता आतमध्ये आपण फिरूया. इथे इथे पाहू शकता theme garden, lake zone, sports arena आणि प्ले झोन असे चार पार्ट पार्ट्स आहेत. तर इथे आपल्याला जायचं आहे. इथे आपण लेक झोनला जाऊ शकतो आपण. आपण नंतर येऊया इकडे, इव्हिनिंगला येऊया या साईडला. आता आपण आहे ना स्पोर्ट्स अरेना आणि प्ले झोन या हे तिथून फिरून घेऊया. तर प्ले झोनमध्ये आता आपण पाहू शकता लहान लहान मुलांच्या इथं छान छान अशा ॲक्टिव्हिटीज आपल्याला भेटतील. हे बघा ॲडव्हेंचर प्ले इथे पाहू शकता लहान मुलांसाठी हे ॲडव्हेंचर प्ले आहे, मस्त. आपल्या लहान मुलांना इथं आपण आणू शकतो. बघा उंच कसा वरती मुलं गेलेली आहेत. आणि आज रविवार आहे ना, त्यामुळे गर्दी खूप आहे. इथे आहे झीप लाईन. आता झीप लाईन आपण पाहू शकता. लहान मुलं बघा ते झीप लाईन घेऊन पुढे येतील बघा आता कसे. हो ले एका भारी हा, भारी ॲक्टिव्हिटीज आहे. हो, तिथे मुलांची लाईन लागलेली आहे झिप लाईनसाठी, त्याच्यावर बसून पुढे पुढे यायचं. आता दुसरा येणार आहे. प्ले झोनमध्ये एक लेक झोन म्हणून आहे. हे बघा मुलं बघा कशी वरून वरून येतात पुढे. लेक झोन आहे बोलतात त्याला. खतरनाक ॲक्टिव्हिटीज आहेत इथे. हे बघा, आणि आतमध्ये झाडं सुद्धा खूप आहेत हा मित्रांनो. हे बघा छोटी छोटी मुलं कसे येतात. आता एक kids play area, kids play एरियामध्ये आपण पाहू शक पाहू शकता इथे आतमध्ये पूर्ण आतमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी सगळा किड्स प्ले एरिया असा बनवलेला आहे. मध्यभागी आपण पाहू शकता वरती चढण्यासाठी कसं बनवलेलं आहे ते. हे बघा आतमध्ये म्युझिक इन्स्ट्रुमेंटल सुद्धा लावलेले आहेत. हे बघा वाईब बघ ना, खतरनाक येते. इथे वेगवेगळ्या प्रकारचे डफ आहेत. चला वाजून बघूया, ह्याचं वाजून बघूया. बघा त्याच्या वाईब्स खतरनाक आहेत, खतरनाक येतात हा. इथलं बघूया जरा, खतरनाक. चला आता इथे पाहूया. इथे स्प्लॅश पॅड आहे, खास करून लहान मुलांसाठीच आहे. गर्दी बघा किती आहे. ते लहान मुलांसाठी स्प्लॅश पॅड बनवलं आहे, पण मोठे सुद्धा एन्जॉय करतात इथे. तर मित्रांनो ह्या गार्डनमध्ये जर तुम्ही येत असाल ना, लहान मुलांना खास करून घेत घेऊन येत असाल तर एक्स्ट्रा कपडे सुद्धा घेऊन या. हा आहे टॉटलॉट एरिया. बघा टॉटलॉटच्या ॲक्टिव्हिटीज आपण पाहू शकता, खतरनाक आहे तिथे पण. सगळ्या लहान मुलांच्या आहेत. तर ही बग्गी गाडी आहे सिनियर सिटीजनसाठी खास गार्डनमध्ये फिरवण्यासाठी आहे. इथे एक भलं मोठं चेस ठेवलेलं आहे. चला आता बघूया.
बाकी सब सैनिक है.
इथे पाहू शकता ट्री हाऊस आहे, पण खास करून लहान मुलांसाठीच आहे. वरती लहान मुलांनाच परवानगी आहे. वरती पाहू शकता छान असं बनवलं आहे. हे मे बी वडाचं झाड आहे, त्याच्यामध्ये हे ट्री हाऊस बनवलेलं आहे. खास करून तिथे अनाऊन्स सुद्धा करत आहे ट्री हाऊसमध्ये लहान मुलांनाच परवानगी आहे म्हणून.
छह साल से छोटे बच्चों को और बारह साल के ऊपर ट्री हाउस में खेलने की अनुमति नहीं है। अपने छह साल से छोटे बच्चों को
फक्त सहा ते बारा वयोगटातील मुलांसाठीच आहे हे ट्री हाऊस. इथं बघा लिहिलेलं आहे. मित्रांनो झाडं बघा ना आतमध्ये एकदम कसे भरगच्च असे झाडं आहेत, खतरनाक. पूर्ण एकदम आहे ना गावची फिलिंग येते इथे. चला आतमध्ये जाऊया, इथून बघू शकता खतरनाक.
हे आले नाही ते काहीतरी घ्या.
इथे आतमध्ये छोटे छोटे ट्रेल सुद्धा बनवले आहेत. तर शहराच्या धाकाधुकीच्या जीवनातून आपल्याला जर शांतता माहीत जर शांतता घेण्यासाठी जर यायचं असेल तर इथे नक्की येऊ शकता. इथं बघा किती शांत वाटतंय, मस्त खतरनाक. पैसे वसूल झाले मात्र माझे. <laughs> पुढे आता कुठला आहे बघूया, कोणतं पार्क आहे ते. अच्छा इथे सुद्धा एक गेट आहे, हा दुसरा गेट आहे. इथून सुद्धा लोक आतमध्ये येतात. चला आता आपण अजून दुसऱ्या त्या साईडचा बघायचा आपल्याला, तिकडे जाऊया आता. आतमध्ये कपल सुद्धा बसतात ह्या साईडला, तिकडे बघू शकता कपल एन्जॉय करत आहेत, कारण का तिकडे शांत आहे सगळं. मित्रांनो इथे आहे वॉल क्लाइम्बिंग, इथे बघू शकता, आणि खास करून लहान मुलांसाठीच डिझाईन केलेलं आहे वॉल क्लाइम्बिंग. हे बघा कसे लहान मुलं क्लाइम्बिंग करत आहेत. तर नक्की तुम्ही आपल्या लहान मुलांना इथे घेऊन या, ठाण्यामध्ये जवळच आहे. हार्डली मी आहे ना दहा मिनिटाच्या अंतरावर बसने इथे पोहोचलेलो आहे. मित्रांनो इथे टेनिस कोर्ट सुद्धा आतमध्ये आहे, पाहू शकता, पण याचे वेगळे चार्जेस आहेत, ते तुम्हाला पे करावे लागतील आणि आपले स्वतःचं साहित्य इथे घेऊन यावं लागेल. आणि पुढे आहे ना बास्केटबॉलचं सुद्धा आहे, तर हे वेगळे चार्जेस देऊन तुम्हाला आतमध्ये त्याची एंट्री भेटेल. चला इथून जरा वरती जाऊन बघूया काय काय आहे ते.
काय नाही, वरती एवढं खास पाहण्यासारखं नाही, पण वरती आपण फोटो काढू शकतो. सगळे सेल्फी काढतात इथे. थोडं उंच असं बनवलेलं आहे इथे. वरून आपण नजारा बघू शकता. वाव, आंबे बघा, आंब्यावर आंबे झालेत. हे बघा, खतरनाक. वरून व्ह्यू पाहू शकता. इथे आहे फ्लोरा टेरेस. चला आता आत जाऊया आपण. चला पूर्ण जाऊया आतमध्ये. आज सगळे लोक आहेत. मस्त वाटतं आतमध्ये, गार गार. वीक डेजला तुम्ही आलात ना तर इथे गर्दी कमी असेल. आता बघू शकता, मोठा आहे, खूप मोठा आहे. चला एंडपर्यंत आपण जाऊया, बघूया. इथून बाहेर आल्यानंतर एक छोटंसं गार्डन बनवलेलं आहे बघा. मस्त आहे, पण मस्त आहे. स्पेस स्पेस स्पेसियस गार्डन आहे. खूप मोकळं मोकळं आहे मित्रांनो. आणि हे अंदाजे साडे वीस एकरमध्ये असं मोठं गार्डन उभं केलेलं आहे. इथे जपानीज गार्डन, आतमध्ये आहे ना जपानच्या कल्चरसारखं इथे सगळं उभं केलेलं आहे. हे बघा, जपानसारखी जी घरं असतात ना तसे आपल्याला इथं पाहायला भेटतील. हे बघा, तिकडून पाहू शकता. इथे एक छोटंसं फाउंटन आहे आणि आतमध्ये जपानीज पार्कचं एक छोटंसं घर असं उभं केलेलं आहे. चला, जपानीज पार्क आपला पाहून झालं आहे. आता आपण इथून पुढे जाऊया. इथला ट्रेल बघू शकता, दोन्ही साईडला सुंदर असं बनवलेलं आहे. इथे आहे चायनीज गार्डन. चला आज जाऊया आपण.
हाँ, exactly, whatever it is, you should give.
हे बघा, चायनीज गार्डनमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. आता इथे सुद्धा सेम तसंच बनवलं आहे, चायनीजच्या कल्चरसारखं बनवलेलं आहे. जसं चायनीजमध्ये गार्डन असतात ना चीनला, तसं बनवलं आहे. बघा, आतमध्ये छोटंसं तळं बनवलेलं आहे, पॉन्ड. आणि आतलं सुद्धा जे झोपडी बनवली आहे बघा चायनीजसारखे, इथल्या गार्डन सुद्धा तसंच आहे, चायनीज गार्डन. म्हणजे जे गार्डनची रचना आहे ना पूर्ण चायनीज, चायनामध्ये जशी असते ना त्या टाईपची बनवलेली आहे. हे बघा, झाड सुद्धा लावलेले आहे. आता कुठला आहे मुघल गार्डन. इथे बघा मस्त बनवलं आहे मुघल गार्डन. इथल्या मधून जाऊया आपण. हा, हे बघा लाल किल्ल्यासारखं बनवलेलं आहे. वाव, आतमध्ये फाउंटन आहे खतरनाक. इथे मध्ये बघू शकता गार्डन पण भारी उभारलं आहे. ते पाणी ना, पुढे जाऊया. हे बघा मोरोक्कन गार्डन. आता आपण मोरोक्कन गार्डनमध्ये आलेलो आहोत आणि आतमध्ये एक छोटासा फाउंटन आहे, बघू शकता मोरोक्कन गार्डन. चला पुढे जाऊया. आतमध्ये बघा कसं बनवलंय बसण्यासाठी. मोरोक्कन गार्डनमध्ये आपण पाहू शकता इथे आहे ना प्रत्येक झाडांना बघा कसे नंबर दिलेले आहेत. हे बघा सुंदर असा बगीचा बनवलेला आहे आतमध्ये, खतरनाक. तर एकूण आपले चार इथले आतले गार्डन थीम पार्कमधले चार गार्डन आपले पाहून झालेले आहेत. एक चायनीज, जपानीज गार्डन आणि मुघल गार्डन आणि मोरोक्कन गार्डन. चला आता दुसऱ्या ठिकाणी आपण जाऊया. आता आता इथं हा लेक झोन आहे इथं वरती, चला जाऊया. लेक झोनमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटते ते बघूया. वाव, आपण आता टॉपला आलेलो आहोत आणि खाली पाहू शकता लेक झोनचा सगळा व्ह्यू आहे इथे, एक नंबर. हा, तिकडे पण आपण वरती जाऊया नंतर. इथून बघू शकता लेक झोनचा नजारा कशा प्रकारचा आहे. खूप मोठा गार्डन आहे हा. आतमध्ये फाउंटन आहे, तिकडे जाऊया आपण. हे बघा आर्टिफिशियल तळं बनवलेलं आहे आतमध्ये, असं वाटतंय रिअल वाटतंय पण. वाव मस्त फाउंटन बघा ना, एक नंबर. सगळे न्याहाळतात ब-, बघत बसून. हे बघा संध्याकाळी तिथे लाइटिंग करतात, त्यामुळे संध्याकाळचे इथे फवारे जे फाउंटन आहे ना एकदम भारी दिसतात. अजून सूर्य मावळला नाही.
तर मित्रांनो संध्याकाळी आपण हे बघायला येऊया, संध्याकाळ झाला तर. आता जिकडे जे धबधबे आहेत ना, आर्टिफिशियल धबधबे बनवले, तिकडे जाऊया आपण. आणि तो ब्रिज आहेत ना तिकडे, ते ब्रिज बघा, तर तिकडे जाऊया आता. संध्याकाळ झाले की परत इथे येऊया, कारण काय ना लाईटिंगने धबधबे भारी दिसतात, तर ते बघायला पुन्हा येऊया. चला आता आपण आहे ना ब्रिजमध्ये जाऊया. ब्रिजवर ब्रिजवर बघू शकता आपण. पुढे जाऊया अंदर, थोडंसं पुढे जाऊया. इकडे बघा, या साईडचा नजारा बघा. मोबाईल सांभाळला पाहिजे, आता खाली पडायचा. एक नंबर हा. इकडचं बघू शकता, हे बघा. थोडं वरती जाऊया. जो आपण खालून ब्रिज बघितला ना, त्या ब्रिजवर आता आपण आलो आहोत. हे बघा टॉपवरून बघा, खतरनाक आहे सीन. हे बघा आपण झूम करून बघतोय. तर मित्रांनो आपण वरून बघू शकता खालचे फाउंटन, एक नंबर सीन वाटत आहे. तर संध्याकाळी झालं तर आपण तिकडे जाऊया. तर सूर्य आता मावळतीला येत आहे आणि आपण थोड्या वेळाने ना त्या साईडला आपण जाऊया. तिकडे पाहू शकता दोन दोन फाउंटन आहेत तिकडे. इथले आतमध्ये धबधबे पाहू शकता, थोडे आर्टिफिशियल धबधबे बनवले आहेत, पण असं वाटतं की रिअलिस्टिक आहेत असं वाटतं. पाणी बघा धबधब्याचा कसं खाली येतंय. पूर्णपणे असं वाटतं की गावचे धबधबे असं बनवलेलं आहे. बघा ना त्या दगडीतून कसं पाणी येतं धबधब्याचा, खतरनाक. आणि बरोबर धबधब्याच्या अपोजिट साईडला आपण बघू शकता पाणी बघा कसं खाली जातं इथून. आणि इथे त्या तळ्यामध्ये, तळ्यामध्ये म्हणजे जे ब्रिज वगैरे बनवलेत ना, तिकडे पुढे फाउंटन आहेत, तिकडे पूर्ण असा मोठा असा आर्टिफिशियल तळा बनवलेला आहे हा पाणी टाकून. मित्रांनो आता संध्याकाळचं वातावरण आहे आणि आपण पाहू शकता फाउंटन कसं संध्याकाळच्या वातावरणात उठून दिसतंय. पुढचा फाउंटन पाहूया. लाइटिंगमध्ये बघा मस्त मस्त मध्ये लाइटिंग लावल्यात आणि कलरफुल असा फाउंटन आपल्याला पाहायला मिळतं. आणि संध्याकाळच्या वातावरणात ते ब्रिज पाहू शकता वरचं, खतरनाक. लोक सगळे बसतायत काठावर आणि बघतायत.
तर मित्रांनो, फायनली आपलं नमो ग्रँड सेंट्रल पार्क पूर्णपणे पाहून झालेलं आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता फाउंटन. तर संध्याकाळचा खूप छानच नजारा आहे. तर अ, तुम्ही येत असाल तर वेळ काढून या, कारण का ते दोन का तीन तास तुमच्या पूर्णपणे फिरण्यामध्ये जातील. तर अ, वेळ काढून या आणि तुम्हाला फोटोसुद्धा काढण्यामध्ये खूप वेळ जाईल. शिवाय लहान मुलांसुद्धा घेऊन या, खूप लहान मुलांचा खूप चांगला टाईमपास होईल. आणि शिवाय हा आहे ना प्री वेडिंगसाठी सुद्धा चांगला स्पॉट आहे. तर डी एस एल आर कॅमेरासाठी one D S L R camera कॅमेरासाठी one fifty charges आहेत. तर ते तुम्हाला चार्जेस पे करून आतमध्ये तुम्हाला फोटो सेशन करावं लागणार आहे. तर चला आता व्हिडिओ थांबूया आणि I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.